विद्या गौरव येथे भारतीय संविधान दिन साजरा. विद्या गौरव प्रायमरी व गौरव सेकंडरी इंग्लिश मीडियम स्कूल व गौरव आर्ट्स, कॉमर्स व सायन्स कनिष्ठ महाविद्यालय, आमलाड, तालुका तळोदा यांच्या संयुक्त विद्यमाने येथे भारतीय संविधान दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार टाकण्यात आला. अध्यक्षस्थानी शाळेचे मार्गदर्शक ललित पाठक होते. प्रास्ताविक शिक्षिका सारिका शिंदे यांनी केले. सूत्रसंचालन शिक्षिका रुपाली मराठे यांनी केले. शिक्षिका वर्षा केदार यांनी संविधानाची उद्देशिका वाचून दाखविली. यावेळी प्राथमिकच्या विद्यार्थ्यांनी ज्या संविधानावर आपले जीवन चालवत आहेत ते संविधान आपण कोणीच वाचत नाही आणि त्याच्यातले मूल तत्व कोणालाच माहिती नाही, ही खूप दुर्दैवाची गोष्ट आहे. आपण संविधान लक्षात ठेवावे व त्यानुसार चालावे, बंधुप्रेम ठेवावे. संविधानाचे महत्त्व नाटकाद्वारे पटवून देण्यात आले. त्यानंतर मार्गदर्शक ललित पाठक यांनी संविधानातील मूलभूत अधिकार, कर्तव्य आणि लोकशाही मूल्यांची माहिती दिली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी प्रयत्न केले. यावेळी शिक्षक व विद्यार्थी उपस्थित होते. शेवटी आभार शिक्षिका राजश्री शिंपी यांनी मानले.